भजन करा. विचार महाराज तरी लोकांना नाही केलं. मग म्हणतात लागोनिया पाया विनवितो तुम्हाला करे कार्य बोला मुखी नाम. बाबा तरी लोकांनी भजन नाही केलं. मग म्हणतात किती सांगू तरी नाही कधी भटकीचे बुडे शिंदळीचे रडत दिलं. विशाल महाराज तरी बी लोकांनी भजन केलं नाही. उलट लोकांचं लय भारी असतं. आपण इथं आहेत ना सगळे, तोपर्यंत म्हणतात खरंच भारी महाराज, लय माशाल वैराग्य निर्माण झाला आम्हाला. आम्हाला बी वाटतंय मला घाला महाराज खरंच बोला तुम्ही, चांगलं बोला तुम्ही महाराज, पण कुठपर इथून आम्ही बाहेर जाऊच तर एकदा ऐकलं की धंदा आहे त्यांचा, ती बोलतच असते ती पैशासाठी. आणि खरंच आमच्या लोकांनी ऐकलं असतं सगळी मार्क नसते का झाली? हा, लोक फक्त इथं इथं सोडून देतात म्हणून आमचं बरं चालतं. बरोबर आहे ना? नाही लोकांनी भजन केलं. तुका तुम्ही थोडं थांबा हो, नामदेव राया विचारू, नामदेव राया जीवन मिळालंय हो, या जन्माची सार्थकता करायची. आम्ही नेमकं जीवन जगत असताना काय करायला पाहिजे बघायचं. नामदेव राया काय म्हणतात,
उठ जागी भारे आता स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, सुटवी व्यथा जन्माचा.
बरोबर ना? अगदी पंधरा ते दहा मिनिटामध्ये आपण बाळूमामाच्या चरित्राला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी मी अभंगाला थोडासा न्याय देतोय, ऐकून जा. महाराज सांगतात उठ्या जागी हरी आता स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता चुकवी व्यथा. जन्माच्या या जन्म मरण्याच्या व्यथा चुकवायच्या असतील तर जेणे हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन जगत जीवन नारायण गायीन गुण. तयाचे ज्या भगवंतानं अनमोल किमतीचा नरजन्म दिला त्याचं भजन करा. बाबा तरी बी लोकांना भजन नाही केलं. संतांनी सांगितलं ना आपण ऐकलं असं झालं नाही. महाराज तुम्हाला विचारलं, तुकोबाराय तुम्हाला विचारलं, नामदेवराया तुम्हाला विचारलं, फक्त दोघाला विचारून चालणार नाही. आपल्याकडे मन आहे दोघात तिसरा पाहिजे. मग आता तिसऱ्या संतांना विचारू, नाव त्यांचं नाथ बाबा आहे. नाथ बाबा जीवन मिळालाय. या दोन्ही संतांचं म्हणणं आहे भजन करा. तुमचं नेमकं काय म्हणणं आहे बघायचं का? नाथ बाबा काय म्हणतात?
नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना. शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, कायामध्ये दुःख यातना, कायामध्ये दुःख यातना. तुम्ही अथवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव, तुम्ही वासुदेव, तुम्ही वासुदेव, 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 वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव, वासुदेव म्हणा, वासुदेव, वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव, वासुदेव म्हणा.
आता या म्हणत दुःख यातना आया हो, आपण कधी भजन केलंय का? चांगलं भजन नाही जमत, पण भोजन जमत. बरं चला, तर बनवत असाल ना मावशी, बनवता का नाही भोजन? चला, किती बी लहान घर असू दे, किती बी मोठे घर असू दे, कमीत कमी सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास भोजन बनवायला लागतो ना. ते भोजन बनवत असताना तुमच्या हाताला काम आहे, तुमच्या पायाला काम आहे, पण तोंडाला काय काम आहे? तुळजापूर पंढरपूर, तुळजापूर पंढरपूर, तुळजापूर पंढरपूर म्हणा. पलीकडे मेंढरांकडे जाऊ नका.